आपल्या सगळ्यांचा लाडका क्रिकेटपटू Virat Kohli. आता या विराट कोहलीनं टेस्ट मॅचमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. आता खरं तर क्रिकेट हा आपला प्रांत नाही आहे, पण क्रिकेटची जी क्रेज आहे आणि क्रिकेट त्या विराटने जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल आणि त्याची जी उद्योजकता आहे त्याच्याबद्दल आज मला बोलायचं आहे. म्हणजे एक क्रिकेटर असूनसुद्धा त्या विराटनं किती उद्योग केले होते आणि यातून आपण काय प्रेरणा घेऊ शकतो हे आपल्या आजच्या भागात आपल्याला पाहायचं आहे. आता दिल्ली या ठिकाणचे प्रसिद्ध वकील होते, त्यांचं नाव आहे प्रेमजी कोहली आणि त्यांच्या पत्नी आहेत सरोज कोहली. आणि यांच्या घरी पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी एक मुलगा जन्माला येतो, नाव ठेवलं जातं विराट. दिसायला गोड गोंडस आहे म्हणून त्याला म्हटलं जातं चिकू. आता त्याच टोपण नावानं त्याला घरचे हाक मारायचे. त्याला एक भाऊ आहे विकास, एक मोठी बहीण आहे भावना. विराट यानं विशाल भारती या शाळेमधून शिक्षण घेतलेलं आहे आणि क्रिकेटरची तर त्याला अगदी लहानपणापासून आवड होतीच आणि स्वतःच्या मेहनतीवरती, स्वतःच्या कष्टावरती तो क्रिकेटमध्ये आला आणि क्रिकेटमध्ये स्वतःचं नाव कमावलेलं आहे. आता याच काळामध्ये अकरा डिसेंबर सतरामध्ये त्यानं अभिनेत्री अनुष्का शर्मा जी आहे तिच्याबरोबर लग्न केलेलं आहे. त्याला एक मुलगा आहे, म्हणजे एक मुलगी आहे, तिचं नाव आहे वामिका आणि मुलगा आहे त्याचं नाव आहे आकाय. अशा पद्धतीनं याची ही फॅमिली आहे. आता क्रिकेटमध्ये तर तो किंग आहेच, क्रिकेटबद्दलचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण तो एक यशस्वी उद्योजकसुद्धा आहे. म्हणजे नुसता उद्योजक नाही तर आणि गुंतवणूकदार नाही, तो स्मार्ट गुंतवणूकदार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा नुसते पैसे असतात, पैसे असतात म्हणून त्याचा उपयोग काही नसतो, त्याचा तुम्ही वापर कसा करता, गुंतवणूक योग्य पद्धतीने कशी करता ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हा अत्यंत स्मार्ट अशा पद्धतीचा गुंतवणूकदार आहे. आणि तुम्ही आता बघितलं असेल त्या क्रिकेटमध्ये काही क्रिकेटपटू जे आहेत ते त्यांना पैसा भरपूर मिळतो, पण कुठेतरी ते फालतू गोष्टी करणं, रेल रेल बनवणं किंवा अशा फालतू गोष्टीमध्ये वेळ घालवतात, नाहीतर मग त्यांची लफडी छपडी वगैरे नसते, उद्योग पार्ट्या बिरट्या असं सगळं चाललेलं असतं. पण तुम्हाला कधीही Virat Kohli कुठल्याही फालतू गोष्टीमध्ये दिसणार नाही, कुठल्याही फालतू पार्टीमध्ये दिसणार नाही. तो त्याचं काम, त्याचं करिअर आणि त्याचा त्याची फॅमिली अशा पद्धतीने त्याचं ते जीवन जगतो आणि त्याच्यामुळे मग तो एक यशस्वी वाटचाल करतो आहे. आता याच्यामध्ये त्याचे उद्योग बघा, एक उद्योग आहे त्याचा, त्याचं नाव आहे चिझेल फिटनेस. चिझेल फिटनेस ही एक जिम आहे, जिमची एक चैन आहे आणि भारतामध्ये अनेक ठिकाणी त्याच्या शाखा आहेत. आणि दोन हजार पंधरामध्ये त्यानं या जिममध्ये नव्वद कोटीच्या आसपास रुपये गुंतवलेले होते. त्यानंतर वन एट बाय प्युमा अशा पद्धतीनं विराट कोहलीच्या मालकीचा हा फॅशनचा ब्रँड आहे, परफ्यूमचा ब्रँड आहे आणि त्याचं वन एट कॅफे हे सुद्धा आहे. त्याचबरोबर ती वन एट कम्युन नावाचं रेस्टॉरंटचं त्याची जी चैन आहे तर त्या ते रेस्टॉरंट साधारण दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये, बेंगलुरूमध्ये, पुण्यामध्ये, हैदराबादामध्ये कोलकात्यामध्ये, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या शहरांमध्ये त्याच्या शाखा आहेत अशी माहिती माध्यमातून पुढे येते. त्यानंतर W R O G N, आता याचा उच्चार मला जमणार नाही म्हणून मी तुम्हाला स्पेलिंग सांगितलं. W R O G N हाही कपड्याचा ब्रँड आहे आणि ती त्याची स्थापनासुद्धा विराटनं केलेली आहे. आणि पुरुषांसाठी कॅज्युअल कपडे बनवणं किंवा पादत्राणे बनवणं, ॲक्सेसरीज बनवणं अशा पद्धतीचं काम त्याच्यात केलं जातं. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा यानं गुंतवणूक केलेली आहे. एफ सी गोवा म्हणजे I am L किंवा यू ए ई रॉयल, त्याचबरोबर ते म्हणजे टेनिसमध्ये, त्याचबरोबर बेंगलुरू वॉरियर्स यांसारख्या ठिकाणी त्यानं पार्टनरशिप केलेली आहे. त्याचबरोबर ते विराट कोहलीनं डिजिटल इन्शुरन्समध्ये रेंज कॉफी, ब्लू ट्राईब यांसारख्या स्टार्टअपमध्ये सुद्धा गुंतवणूक केलेली आहे. अशा अनेक उद्योगामध्ये जे आपल्याला आता माहिती आहेत आणि जे माहिती नाहीत अशाही अनेक उद्योगांमध्ये किंवा अनेक गोष्टीमध्ये त्यानं पैसे गुंतवलेले आहेत आणि याच्यामधून त्याला करोडो रुपयांचा नफा मिळतो आहे. आता विराटनं या ज्या जाहिराती आहेत म्हणजे ह्या ज्या कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांच्या जाहिरातीसुद्धा केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याला त्याचाही फायदा मिळतो, म्हणजे सगळ्या बाजूने त्याला तिथून पैसा मिळतो आहे आणि चांगला बेनिफिट त्याच्यातनं मिळतो आहे. आता ही झाली एक बाजू, उद्योजकाची ही बाजू. आता त्याचा मुख्य काम कोणतं आहे, मुख्य पाया कोणता आहे, तर ते आहे क्रिकेट. तो देशासाठी खेळतो, देशभक्त म्हणून खेळतो, देशाचं नाव उंचावतो. आता ही देशभक्ती करण्यासाठी या विराटला किती रुपये मिळत असतील? विराटला बी सी सी आयकडून वार्षिक सात कोटी रुपये मिळत आहेत. त्याचबरोबर ती रोज म्हणजे साधारण विचार जर केला सात कोटी रुपये वर्षाला तर रोजचे साधारण शनिवार रविवार सुट्टी जरी सोडली तरी दोन लाख रुपये त्याला पर डे मिळतो आहे. त्याचबरोबर ती प्रत्येक कसोटी सामन्यामध्ये पंधरा लाख रुपये त्याला मिळतात. एक दिवसीय सामन्यासाठी त्याला प्रति सामना सहा लाख रुपये मिळतात. त्याला एका टी ट्वेंटी सामन्यासाठी तीन लाख रुपये मिळतात आणि त्याला I P एलमधून दरवर्षी पंधरा कोटी रुपये मिळतात, इत्यादी इत्यादी इत्यादी. अशा पद्धतीनं तिथून त्याला देशभक्तीसाठी पैसे म्हणजे खेळण्यासाठी पैसे मिळतात. आणि आता जाहिराती आणि सोशल मीडियामधून सुद्धा त्याच्या कमाई आहेत. म्हणजे एका जाहिरातीसाठी, जाहिरात करण्यासाठी साधारणपणे तो दहा कोटीच्या आसपास रक्कम घेतो. आता कधी क-, कमी जास्त असू शकते, पण साधारण त्या मापाची त्याची ती रेंज आहे. त्याचबरोबर ती इंस्टाग्राम आणि एक्सवरती तो पोस्ट करतो आणि त्याच्यातनंही चांगली कमाई करतो. म्हणजे इंस्टाग्रामवरती प्रत्येक पोस्टसाठी तो नऊ कोटी रुपये घेतो. आता आपण इंस्टाग्रामवरती असतो तर आपण किती रुपये कमवतो याचा विचार करा, किंवा एक्सवरती हा प्रति पोस्ट करण्यासाठी अडीच कोटी रुपये घेतो. म्हणजे जर कुणाची इंस्टाग्रामवरती पोस्ट कर, कुणाच्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायच्यात तर तो त्या इंस्टाग्रामवरती त्याच्याकडून नऊ कोटी रुपये घेणार आणि मग त्याला शुभेच्छा देणार किंवा काहीतरी असं करणार. आणि आपण इथं मीडियामध्ये येऊन रात्रंदिवस याच्या याला शुभेच्छा, त्याचं हार्दिक अभिनंदन, ह्याचं हे त्याचं ते, आपला असा फोटो लावलेला असतो, कुणी कुत्रं विचारत नाही पण तरी ते चाललेलं असतं. आणि म्हणजे पण तो कसा या माध्यमातून सुद्धा कमवतो हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ते गुरुग्राममध्ये त्याचे ऐंशी कोटी रुपयांचा त्याचा बंगला आहे. त्यानंतर मुंबईमध्ये चौतीस कोटी रुपयांचं त्याचं अपार्टमेंट आहे. अलिबागमध्ये आठ साधारण वीस कोटी रुपयांचं त्याचं फार्म हाऊस आहे. आणि सहा कोटी रुपयांचा त्याचा व्हिला आहे. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी त्याच्या प्रॉपर्टी आहेत आणि याची साधारण सगळी प्रॉपर्टी किंवा सगळं साधारण सं त्याची संपत्ती एक हजार नव्वद कोटी रुपयाच्या आसपास आहे. आणि मालमत्ता, जागा वगैरे, घरदार वगैरे अशा पद्धतीने भरपूर आहेत. आणि त्याची जी मालमत्ता आहे म्हणजे ती मालमत्ता एकशे चाळीस कोटी म्हणजे दीडशे कोटीच्या आसपासची आहे. अशा पद्धतीने हा पैसे कमवतो आहे. शिवाय त्याची वडिलोपार्जित संपत्ती, वडिलांची संपत्ती वगैरे तर आहेत. त्याचबरोबर त्याची बायको पिक्चरमध्ये काम करते, त्याच्यामुळे ती सुद्धा ती जाहिराती करते वगैरे, त्याच्यातनं मिळणारा पैसा वेगळाच आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हा प्रचंड पैसा, खोऱ्यासारखा पैसा साधारण महिन्याला करोडो रुपये कमवतो आहे, पण हा सगळा त्याचा मेहनतीचा पैसा आहे. पुढाऱ्यांसारखा फुकटचा पैसा नाही, भ्रष्टाचाराचा पैसा नाही, दोन नंबरचा पैसा नाही. जे काय आहे ती त्याची मेहनत आहे, जे काय आहे ते त्याचे कष्ट आहेत आणि तो त्याचे लिगली त्याचे जे काय टॅक्स आहे ते सगळे पेअर करतो आहे. म्हणजे आपले जे फालतू पुढारी आहेत, म्हणजे अगदी नगरसेवक जरी झाला तरी त्याच्याकडे करोडोची संपत्ती येते आणि सगळा दोन नंबरचा गोरगरिबांचा पैसा खाल्लेला असतो. म्हणजे रस्ते बनवताना, हे बनवताना, ते बनवताना सगळे पैसे यांनी खाल्लेले असतात. तसं यानं काहीही केलेलं नाही, जे काय आहे ते सरळ मार्गाने मिळवलेलं आहे. आणि आपण जर म्हणजे ह्या सगळ्यामधून काय आदर्श घेतला पाहिजे, ह्या विराट कोहलीकडून आदर्श काय घ्यावा, तर दिवसभर काही मंडळी कामधंदा सोडून त्या टी व्हीसमोर बसलेली असतात, मोबाईलवरती काही मंडळी गेम खेळत बसलेली असतात, काही मंडळी त्याच्यावरती रील बघत बसलेली असतात. म्हणजे नको त्या ठिकाणी आपण आपला वेळ घालवतो. मग याच्यामध्ये आपण या विराटचा आदर्श घेतला पाहिजे की तुम्ही कुठल्या तरी एका विषयामध्ये एक प्रावीण्य मिळवा, त्याच्यानंतर त्याला संलग्न अशा पद्धतीनं ठिकाणी गुंतवणूक करायला सुरुवात करा. आपला उद्योग असेल, आपला धंदा असेल, आपलं काम असेल. मी असं म्हणत नाही की तुम्ही सोशल मीडियावरती वेळ घालवू नका किंवा मोबाईल पाहू नका, पण क्वचित बाबा पंधरा मिनटं, अर्धा तास वगैरे काही थोडाफार वेळ त्याच्या किंवा कामासाठीच तो वापरा. पण आपल्या कामावरती मूळ काम जे आहे, ज्याच्यामुळे आपला आपलं पोट भरतं आहे, तर त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि तरच आपण अशा पद्धतीने यश मिळवू शकतो. नाहीतर मग आप आपण फक्त त्यांच्याकडे बघायचो, अरे बघा त्यांनी किती पैसे कमवले, ते कसं, अशा पद्धतीने फक्त होतं. त्याच्यामुळे एक गोष्ट फक्त जाता जाता सांगतो, आयुष्यामध्ये दुसऱ्याचं फॅन बनून जगण्यापेक्षा आयुष्यामध्ये दुसऱ्याचं फॅन बनून जगण्यापेक्षा आपलं कोणीतरी फॅन होईल अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. हे उदाहरण आपल्यासाठी फार बोलकं आहे. विराट कोहलीचं उदाहरण फार बोलकं आहे. आज फक्त चौतीसाव्या का पस्तीसाव्या वर्षी हा बाबा रिटायर होतोय. म्हणजे तुम्ही विचार करा की त्यानं कशा पद्धतीनं काम केलेलं आहे आणि आज पूर्ण देशभर त्याचं नाव आहे. बरं, आता याबद्दल तुम्हाला अजून काय वाटतं हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषय असं, वेगळ्या विषय असं. तोपर्यंत धन्यवाद.